नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला इथं खाली ताट दिसत, तुम्हाला वाटत असेल आज काही रेसिपी नाही, फक्त खाली ताट, तर मी तुम्हाला सांगून देते आजची आपली रेसिपी आहे, आपण होळी स्पेशल थाळी बनवणार आहोत. तर या ताटामध्ये आपण काय काय सर्व करणार आहोत ते मी तुम्हाला सांगते, काय बनवणार होता त्याच्यासाठी ह्या ताटाला आपल्याला पूर्ण भरायचे आहे, म्हणून मी ताट दाखवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. इथं मी थाळीमध्ये फुनके बनवणार आहे, कढी फुनके. त्यासाठी मी इथं चण्याची डाळ घेतलेली आहे. हिला मी आधीच पाण्यात भिजत घातलेली होती. मी तिला तीन ते चार तास भिजत घालून दिलेली आहे. तुम्ही ओव्हरनाईट ठेवू शकता किंवा तुम्हाला घाई असेल, वेळ नसेल, दोन अडीच तासही तुम्ही हिला भिजत घालू शकता. मी या वाटीच्या मापाने एक वाटी एवढी ही डाळ घेतलेली आहे. डाळ मी आधीच स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली होती, मग भिजत घातलेली होती. बघू शकता तुम्ही डाळ कशी भिजलेली आहे. तुम्हाला ही डाळ आवडत नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुरीची डाळ असते त्या डाळनेही तुम्ही करू शकता. याऐवजी तुम्ही तुरीची डाळ घेऊ शकता. आता आपल्याला ही डाळची पेस्ट करून घ्यायची, वाटण करायचे म्हणजे त्याच्या वाटण हे आपल्याला पाणी न घालता करायचे. बघा आपलं वाटण तयार झालेलं आहे. मी जास्त जाडी नाही, जास्त बारीकी नाही असं वाटण केलेलं आहे. आमच्याकडे होळीमध्ये फुनके फार बनवता. तुमच्याकडे होळीमध्ये काय बनवता ते मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा थोडी डाळ राहू दिलेली, जास्त बारीकी नाही केलेलं आहे मी. हे बघा थोडी डाळ कुठं कुठं आहे, जर दळल्या जात नसेल तर तुम्ही याच्यात थोडंसं पाणी ॲड करू, पण जास्त पाणी ॲड करायचं नाही, नाही तर हे फुनके तयार होणार नाही. आता याच्यात आपण टाकूया कांदे. मी इथं पाच ते सहा कांदे चिरलेले आहेत. कांद्यांशिवाय यांचा टेस्ट नाही. कांदे भरभरून टाकायचे कारण की कांद्यांनी ज्यांना टेस्ट येते आणि सॉफ्टनेस येते. हे बघा कांदे टाकलेले आहेत. आता त्याच्यात आपण ॲड करू. इथं मी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. इथं दोन चमचे एवढे मोठे चमचे एवढे मी मिरचीची पेस्ट टाकते. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता तुमच्या हिशोबाने. ही मिरची जास्त तिखट नाही आहे. आता एक मोठा चमचा एवढं अद्रक लसूणचं पेस्ट घेतलेलं आहे मी. आता त्याच्यात ॲड करू आपण. इथं बडीशोप कुटून घेतलेली मी आहे, थोडीशी जाड मोठी एवढी. आता याच्यात आपण आपले मसाले ॲड करूया. इथं मी हळद टाकते. इथं छोटे तीन चमचे एवढी हळद घेतलेली आहे मी. चटणी आपण मिरची टाकलेली म्हणून चटणी थोडी कमी टाका, दीड चमचे एवढी चटणी टाकलेली आहे मी. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. इथे धने पावडर टाकते मी. इथं दीड चमचा एवढं धने पावडर घेतलेलं आहे मी. दोन चमचे एवढं मी जिरे ॲड करते. आणि याच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता एवढं नाही टाकायचे आहे आपल्याला, याच्यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर ही भरभरून टाकायची, एवढी मोठी कोथिंबीर टाकायची, त्याच्याने टेस्ट येतो. कोथिंबीर कांद्याशिवाय या फुनक्यांना टेस्ट नाही, म्हणून कोथिंबीर जास्त टाकायची आहे. इथं कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली मी मस्तपैकी. बघा किती कोथिंबीर टाकलेली मी. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. तर हे सर्व एकत्र करून घेऊ आपण. म्हणून मी मोठं पानं घेतलं म्हणजे आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. अशा प्रकारे आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचे. कांदे आणि कोथिंबीर याच्याशिवाय फुनक्याची टेस्ट येत नाही, म्हणून तुम्हाला सांगून देते की फुनके करायचे असेल तर कांदे कोथिंबीर ही जास्त टाकायची. बघा मी पाणी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, पाणी नाही टाकायचे जास्त. आता सर्व मसाला आपण एकत्रित करून घेऊ मस्तपैकी. अशा प्रकारे मसाला एकत्रित करून घेऊ आपण. खायला खायला खूप छान लागतं आहे फुनके. याच्यासोबत खायला आपण कढी बनवणार आहोत. फुनक्यांना वेळ लागतो म्हणून आपण सर्वात आधी फुनके तयार करतोय, म्हणजे हे त्याचे त्याचे वाफत राहतील. आणि तुमच्याकडनं पाणी जास्त झालं तर टिप्स देते मी एक तुम्हाला. जर तुमच्याकडनं पाणी जास्त झालं, तुमच्या असं कोरडं नाही बनत नाहीये असे, तर तुम्ही त्याच्यात थोडंसं बेसन पीठही ॲड करू शकता. एकत्रित झाले. आता याच्यात मी थोडंसं तेल टाकते. एक पळी एवढं तेल टाकून घेतलेलं आहे मी. याच्याने चांगले खरपूस येतामध्ये. ते सर्व एकत्रित करून घेऊ. एकत्रित झालेलं आहे. आता यांना आपल्याला वाफायला ठेवायचे आहे. त्यासाठी मी इथं एक गाळणी घेतलेली आहे. आता या गाळणीमध्ये आपण आपले फुनके ठेवू अगदी हलक्या हाताने. हे बघा, फक्त असा गोळा घेतला मी, हलक्या हाताने फक्त असे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आपल्याला. नाही बघा, हे बघा असं ठेवायचे आपल्याला. अशा हलक्या हाताने सर्व तयार करून घेऊ आपण. अशा प्रकारे छोटे छोटे तयार करून घेऊ आपण. बघा अशा प्रकारे सर्व फुनके मी ठेवून घेतलेले. गाळणीला आधी तेल लावून घेतलेलं होतं मी. आता यांना आपल्याला वाफायला ठेवायचे. वाफायला ठेवते मी. आधीच पाणी गरम करायला पातेल्यात ठेवलं होतं मी. आपण जसं खमण वाफतो किंवा आपले बट्ट्या वाफतो तसंच आपल्याला वाफायचे ते. मी इथं इंडक्शनवरती माझं इलेक्ट्रिक शेगडी आहे त्याच्यावरती मी वाफायला ठेवते. आपले फुनके वाफायला ठेवलेत आपण. तितक्यात फुनके वाफले जातात तोपर्यंत आपण आपण दुसरे तयार करून घेऊ आपले. इथं मी एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यात तेल टाकते. आपल्याला आता मसाले भात बनवायचा आहे.
मी तीन पड्या एवढं तेल टाकलेलं आहे. तेल चांगल्यापैकी आपण मस्तपैकी तापू द्यायचे आहे आपल्याला. तेल तापलं त्याच्यात आपल्याला इथं तमालपत्र टाकते मी, दोन खडे मसाले घेतलेले आहेत, खडे मसाले टाकते आणि थोडेसे मी खोबऱ्याच्या काप करून घेतलेले आहेत, तर कापी याच्या तेलातच टाकते मी. हे बघा, थोडंसं ब्राऊन होईपर्यंत थोडंसं खोबरं भाजायचं आहे आपल्याला. याच्यात मी जिरा ऍड करते अर्धा चमचा एवढं, अर्धा चमचा एवढी मोहरी, कढीपत्ता टाकते मी याच्यात. इथं मी चार पाच काजू, चार पाच बदाम, थोडे शेंगदाणे आणि वटाणे हे भिजत घालून घेतलेले होते. वटाणे हे आपले जे शेंगा आहेत ताजे तेज वटाणे घेतलेले आहेत मी, त्याच्यात स्वच्छ धुवून घेतलेले आहे सर्व. आता ते ऍड करू. तुम्हाला टाकायचे नस तुम्हाला टाकायचे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. एक दोन मिनिटं परतवून घेऊ आपण मस्तपैकी. आता इथं त्याच्यात आपल्याला कांदा टाकायचा. इथं मी मिडियम साईजचे दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदे परतून घेऊ आपण मस्तपैकी. बघा कांदे आपले परतून गेलेत आपण, बघा जास्त लाल नाही केलेले आहेत आपण. आता याच्यात मी मिडियम साईजचा बटाटा चिरलेला आहे तो टाकते. इथं मसाले भात बनवते मी. आता याच्यात आपल्याला मी इथं एक चमचा एवढं अद्रक लसूणची पेस्ट टाकते, एक चमचा इतकं मी मिरचीची पेस्ट टाकते, हिरवी मिरचीची. तुम्ही त्या पेस्टच्या ऐवजी तुम्ही मिरची चिरून टाकू शकता. सर्व परतून घेऊ आता. आता याच्यात आपल्याला आपले मसाले ऍड करायचे आहेत. मसाल्यामध्ये मी घेते हळद, इथं दोन छोटे चमचे एवढी हळद घेते मी. तिखट घेते, तिखट तुम्ही तुमच्या टेस्टला जास्त कमी करू शकता. मी मिरची पेस्ट टाकलेली आहे म्हणून मी इथं दीड चमचे एवढं मी तिखट वापरणार आहे. इथं मसाला घेतला मी अर्धा चमचा. मसाले भात करायचा आहे म्हणून मी गरम मसाला, होममेड गरम मसाला आहे, एक चमचा एवढा धने पावडर. आता सगळं एकत्रित करून घेऊ आपण. सर्व मसाले मस्त तळून घ्यायचे आपल्याला. मस्त मसाले तळले गेले. आता त्याच्यात मी मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक दोन मिनिटं आपल्याला टोमॅटो ही परतून घ्यायचे आहे. इथं आपले मसाला गळायला नको म्हणून मी थोडं पाणी टाकते. अशा प्रकारे आपल्याला आपला मसाला दोन मिनिटं तळू द्यायचा आहे. इथं मी तांदूळ घेतलेला होता, तुम्ही कुठल्याही बासमती राईस किंवा तुमच्या जो घरी असेल तोही घेऊ शकता तुम्ही. मी इथं सेला तांदूळ घेतलेला आहे. याला मी पंधरा मिनिटं अर्धा तास कुठल्याही आपण मसाले भात करतोय तर तांदूळ आधी भिजत घालून घ्यायचे आहे, त्याच्याने छान टेस्ट येतो आणि मोकळा मोकळा येतो तांदूळ. हे बघा मी इथं तांदूळ आधीच भिजत घालून घेतलेला आहे. आता तांदूळ टाकून घेऊ आपण. मी इथं एक छोटी वाटी एवढा तांदूळ घेतलेला आहे. मी कमी प्रमाणात बनवते म्हणून तेवढा घेतला आहे. तुम्ही तुमचे किती जणांसाठी बनवताय त्या हिशोबाने घेऊ शकता.
आता तांदूळी मस्तपैकी दोन तीन मिनिटं असे परतून घ्या आपण मसाल्यामध्ये तांदूळ, किती खमंग वास येतो. आता याच्यात पाणी टाकूया. इथं तांदूळ हा भिजत घातला होता म्हणून मी कमी प्रमाणातच पाणी टाकते. जास्त पाणी टाकलं तर मोकळा भात येणार नाही आपला. हे बघा, एकदम कमी प्रमाणात टाकलेले आहे मी. तांदळाच्या फक्त अर्धा इंच इतकं पाणी वर आहे. आता मस्तपैकी वरून याचं कोथिंबीर टाकू आपण. मीठ टाकायचे आपल्याला, चवीनुसार मीठ टाकते मी. जेव्हा आपण त्याला मसाल्यामध्ये तांदूळ परतवतो तुम्ही तेव्हाही मीठ टाकू शकता, नंतर टाकते. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची आपल्याला थोडीशी, मग आपण कुकरचं झाकण लावू. मग पाण्याला उकड आलेली आहे, आता आपल्याला झाकण लावू. मी फुल फ्लेमवरती याच्या दोन शिट्ट्या घेणार आहे. आता याच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत आपल्या थाळीतली दुसरी भाजी म्हणजे आपल्याला बनवायची. मी बटाट्याची भाजी बनवणार आहे. मी इथं छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत, त्यांना शिजवून घेतलेले आहेत, मी आधी शिजवून घेतलेले आहेत, त्यांना जास्त शिजवायचे नाही आहे. आता या बटाट्यांना आपल्याला कट करून घ्यायचे आहे. अशा एका बटाट्याच्या चार फोडी करते मी. मोठे बटाटे असतील तर तुम्ही जास्त फोडी करायच्या. मी इथं मोठा बटाटा आहे म्हणून त्याचे जास्त फोडी करते, आठ फोडी करते. अशा प्रकारे फोडी करून घ्यायच्यात आपल्याला. आपला भात झालेला आहे, भात आता आपण बाजूला ठेवू. आता दुसरी कढाई ठेवू. त्याच्यात आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे. इथं मी तेल घेते, एक ते दीड पळी एवढं तेल घेतलेलं आहे मी. तेल तापलेलं आहे. आता याच्यात आपण मोहरी टाकू. अर्धा चमचा एवढी मोहरी टाकलेली आहे मी. अर्धा चमचे जिरे घ्यायचे. जिरे मोहरी चांगलं तडतडलं की त्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. आता त्याच्यात बारीक चिरलेले कांदे टाकू. कांद्यांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. कांदे आपले झालेले आहेत, तेव्हा फक्त एवढे लाल करायचे, जास्त नाही करायचे. आता याच्यात आपलं ना इथं मी मिरचीची पेस्ट टाकते. मी एक मोठ्या चमचा एवढी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. परतून घ्यायचे ते मस्तपैकी तळून घ्यायचे. आता त्याच्यात अर्धा चमचा एवढं मी अद्रक लसूण पेस्ट टाकते. पूर्ण मसाला चांगला तळून घ्यायचा आहे आपल्याला. मसाल्यातच आपण मीठ टाकणार आहोत, चवीनुसार मीठ टाकायचे. पुन्हा एकदा मसाला सरळ परतून घेऊ आपण. तुम्हाला वाटत असेल तेल कमी, तुम्ही अजून तेल ऍड करू शकता तुमच्या हिशोबाने. मसाला चांगला परतून घेतलेला आहे. आता त्याच्यात आपण टाकणार आहे अर्धा चमचा एवढं मी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा एवढं धने पावडर घेतलेलं आहे, अर्धा चमच्याला अगदी कमी एवढं मी गरम मसाला घेतलेला आहे. तर सर्व एकत्रित करून घेऊ.
सर्व एकत्रित झालेले आहे. आता त्याच्यात आपण आपले बटाटे टाकू. सर्व बटाटे आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचे, मॅश करून घ्यायचे आपल्याला चमच्याने अशा प्रकारे. आता मीठ मध्ये पर्यंत जाण्यासाठी थोडासा मी इथं पाणी टाकते, पाण्याचा शिडका देते. याच्यात वाटाणे टाकते मी. वाटाणे आधीच मी बॉईल करून घेतलेले होते. मसाल्यांमध्येच वाटाणे टाकायचे, माझ्याकडनं राहिले ते, ते आधी शिजलेले आहेत म्हणून काही हरकत नाही. बॉईल करून घेतले होते थोडेसे मी त्यांना. आता पाच सात मिनिटं थोडंसं आपल्याला हे वापरून घ्यायचे. मसाले पूर्णपणे आपल्या बटाट्यामध्ये जातील, आपले वापरले जाते तोपर्यंत आपण इकडं कढीची तयारी करूया. मी इथं एक कढाई घेतलेली, त्याच्यात मी तेल टाकते. एक पळी एवढं तेल टाकते मी, दोन चमचे एवढं तूप टाकते. तुम्ही फक्त तूपही टाकू शकता किंवा तेलही टाकू शकता. आता तापू द्यायचे याला. तेल तापलेलं आहे आपलं. आता याच्यात आपल्याला दोन मिरच्या घेतलेल्या आहेत लाल छोट्या, बोर मिरची म्हणतात, आणि मी लवंग घेतलेले आहे दोन, तेजपान घेतले आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता, मिरचीची पेस्ट टाकायची आपल्याला. इथं अर्धा चमचा एवढी मी अद्रकची पेस्ट टाकते. आता हा मसाला तळून घेऊ आपण. मीडियम फ्लेमवरती मसाला तळू द्यायचा आहे. इकडे आपले बटाटे बघू आपण. मस्तपैकी बटाटेही झालेले आहेत आपले. इथे मी माझा फेवरेट हा किचन किंग मसाला ऍड करते. इथे मी एक चमचा एवढा किचन किंग मसाला ऍड केलेला आहे. छान टेस्ट येतो याच्याने. लास्टमध्ये ऍड करते मी त्याला, म्हणजे त्याचा सुगंधही असतो छान आणि टेस्टही छान येतो. आता सर्वात लास्ट याच्यात टाकायचं म्हटलं म्हणजे मेन वस्तू कसुरी मेथी. इथं कसुरी मेथी घेतलेली आहे मी, तिला क्रश करून टाकते. अजून परतून घ्यायचे थोडंसं. बघा तयार आहे आपली बटाट्याची भाजी. बटाटे वाटाण्याची भाजी तयार आहे. किती छान रंग आलेला आहे. भाजी झाली तर सर्वात शेवटी अजून आपण याच्यात मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेऊ. तर भाजीला आपण बाजूला ठेवून एक पातेलं घेतलेलं आहे कढीसाठी. मी ताकाची बनवते, तुम्ही दहीची बनवू शकता. आधी थोडं ताक टाकते मी, त्याच्यात मी बेसन पीठ ऍड करते. इथं मोठ्या चमचा एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे मी. आता बेसन पिठामध्ये एकही गाठ नसावी असं आपल्याला बेसन पीठ फेटायचं आहे.
हे बघ, बेसन पीठ पूर्ण मिक्स झालेलं आहे आपलं. आता याच्यात थोडं थोडं करून आपल्याला आपले ताक टाकायची. मी इथं अमूलचं ताक घेतलेलं आहे, तुम्ही याऐवजी दहीचाही वापर करू शकता. मी अर्धा लिटर एवढी ताकचा वापर करते. आपला मसाला तळला गेलेला आहे. याच्यात मी अगदी थोडीशी एवढी चटणी घेते. मसाला मस्त तळून घ्यायचा आहे पूर्ण आपल्याला. आता हळूहळू आपण हे आपले ताक ऍड करू, जेणेकरून ताक फुटायला नको. आता त्याच पातेल्यात मी थोडं पाणी टाकून घेते अशा प्रकारे. आता फुल गॅसवर आपल्याला उकळी येऊ द्यायची. मीठ आपण नंतर टाकू, जेणेकरून ताक फाटणार नाही. कढीला मस्तपैकी उकड आलेला आहे बघा, अशा प्रकारे होऊ द्यायची. आता याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मी मीठ टाकते. अजून थोडं पाच मिनिटं आपण ही कढी होऊ देऊ. कढीला आता आपण कमी गॅसवर ठेवू. आता इथं मी अजून एक कढाई घेतलेली आहे, त्या कढाईत मी पाणी टाकते. अडीच ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे मी. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ आपण. त्याच्यात मी एक वाटी एवढा गूळ ऍड करते. आपल्याला हे लाडवे करायचे आहेत, हे कसे बनवायचे आधी मी तुम्हाला दाखवते कसे बनवलेले आहेत मी. हे लाडवे बनवण्यासाठी मी इथं एक बाउल घेतलेलं आहे, त्याच्यात मी गव्हाचे पीठ ऍड करते. मी कमी प्रमाणात बनवते हे म्हणून थोडंच पीठ घेते मी. इथं दीड वाटी एवढं पीठ घेते मी गव्हाचं. आपलं रेग्युलर जे गव्हाचं पीठ आहे मी ते घेतलेलं आहे. जे घरी शेवाळ्या करतात त्यांना माहिती असतं कशा प्रमाण घ्यायचे. त्याच्यात थोडंसं मी मीठ टाकते, थोडंसं नॉर्मल. आता त्याच्यात थोडं तेल ॲड करू. इथे मी दोन चमचे एवढं तेल टाकलेलं आहे. आता याला एकत्रित करून याची कणिक तयार करून घेऊ आपण. पाणी थोडं थोडं करून ॲड करायचे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला कणिक तयार करून घ्यायची. पोळीची कणिक करतो ना सेम तशी करायची आपल्याला. तेल टाकून घेऊ. पुन्हा एकदा थोडंसं कणिक मसळून घेऊ.
हे बघा, अशा प्रकारे कणिक मळायची आपल्याला, इतके सॉफ्ट करायची आपल्याला, जास्त नाही. आता आपण या कणिकला थोडंसं पाच दहा मिनिटं रेस्टला ठेवू, थोडं साईडला ठेवून देऊ. पाच ते दहा मिनिटं चालेल, बघू. पुन्हा एकदा थोडंसं मसळून घेऊ आपण. थोडंसं हाताला तेल लावू इथं, अजून पुन्हा थोडंसं मसळून घेऊ आपण. आपली कणिक तयार आहे. आता याच्या आपल्याला लाडवे तयार करायचे आहेत. मी इथं चॉपिंग बोर्ड घेते, तुम्ही कुठल्याही प्रकारचं लाकडाचं पाट वगैरे घेऊ शकता किंवा पाट नसेल तर ताट घेऊ शकता. हे बघा, आता मी इथं थोडासा पिठाचा गोळा घेते, खाली थोडं पीठ टाकते चिपकायला नको म्हणून. आता हळूहळू एका हाताने आपल्याला हळूहळू असं गोळ्याला हे करायचे आपल्याला. शेवाळा जे करता त्यांना माहिती असतं. हे बघा, अशा प्रकारे खाली पीठ लावलेले आहे, अशा प्रकारे करून घ्यायचे आपल्याला. लाडवे हे जाडच असतात, अशा प्रकारे करून घ्यायचे. आता तुमच्याकडे ताट असेल किंवा सूप असेल त्याच्यात ठेवायचे. हे बघा, अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आपल्याला करून करून. तुमच्याकडे यांना काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता मला तेही सांगा. आमच्याकडे होळीला हे लाडवे बनवता. अशा प्रकारे अजून करून दाखवते तुम्हाला. तुम्हाला दोन हातांनी नसेल तर एका हाताने तुम्ही असं गोळा पकडून घ्यायचा आणि एका हाताने करू शकता तुम्ही अशा प्रकारे. याला काही असं नाही की परफेक्टच पाहिजे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज केवढीही ठेवू शकता, पण थोडं जाडच ठेवायचे. हे बघा, असे करायचे. बघा, अशा प्रकारे आपण यांना तयार करून घ्यायचं. आता यांना आपल्याला उन्हात सुकवून घ्यायचंय. आता हे लाडवे आपण तोडून घेऊ. अशा प्रकारे तोडून घ्यायचे आपल्याला. आता या पाण्यात आपण हे लाडवे टाकू. गुळाच्या पाण्यात टाकायचे. गुळ आपल्याला पाक नाही करायचा आहे, फक्त वितळून घ्यायचा आहे. इकडं आपली कढी ही झालेली आहे. आता गॅस फ्लेम बंद करू. त्याच्यात कोथिंबीर टाकूया. कढी झालेली आहे आपली. सर्व लाडवे टाकून द्या. आता हे शिजू देऊ आपण.
आपले लाडवे शिजतात तोपर्यंत आपण आपल्या पोळीचे पीठ भिजवू. मी इथं गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, दीड वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचे आहे, तेल टाकायचे आहे. मी एक पडी एवढं तेल टाकते, अगदी थोडीशी एवढी हळद आणि थोडंसं इतकं जिरं टाकलेलं आहे. तर सर्व एकत्रित करून आपल्याला कणिक करून घ्यायची आहे. थोडी घट्ट कणिक करायची आपल्याला, पोळ्यांची करतो तशी नाही करायची. बघा अशा प्रकारे आपल्याला थोडं घट्ट एवढं पीठ मळायचे आहे कणिक. त्याला बाजूला ठेवून आपले लाडवे बघू आपण. हे बघा लाडवे हे आपले थोडेसे शिजलेले आहेत, हे बघा थोडे शिजलेले आहेत. आता गॅसची फ्लेम कमी करू. लाडवे आपले शिजलेले आहेत. आता त्याच्यात आपण खोबऱ्याचे केस ॲड करू. इथं अर्धी वाटी एवढं खोबऱ्याचे केस घेतलेले आहे मी. खायला अगदी रुचकर लागतं, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. वेलदोड्याची पूड टाकायची त्याच्यात. आता यांना असंच पाण्यामध्ये आपल्याला शिजू द्यायचे. इथं मी तेल गरम करून घेते. कढीमध्ये तडका टाकायचे आपल्याला. तेल हे चांगलं तापलेलं आहे. आता याच्यात मी चटणी मेथी दाणे घेतलेले आहेत, थोडंसं तेजपत्ता, कसुरी मेथी. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे आपल्या कढीमध्ये. मस्त कढी झाली आपली. आता आपण सर्वात महत्त्वाचे म्हणजे होळीला पिलं जाणारं चिंचेचं पन्ह एक तयार करू. मी आधीच चिंच ही भिजत घातलेली होती पाण्यामध्ये, त्यासोबत मी गूळही ॲड केलेला आहे. गूळ हा आपली चिंच किती आंबट आहे त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. इथं मी एक वाटी चिंचेला मी एक वाटीच्या वर थोडा एवढा गूळ घेतलेला आहे. त्याचे पन्ह तयार करून घ्यायचे आहे. सर्व एकत्रित करून घेऊ. मस्तपैकी आपण चिंच ही अशी मॅश करून घेऊ. आता हे पन्ह आपल्याला गाळून घ्यायचे आहे. हे बघा असं गाळून घ्यायचे. अशा प्रकारे गाळून घेतलेलं आहे. गूळ त्याच्यासोबतच टाकून द्यायचा आहे, कारण की गुळामध्ये ही घाण असते ती निघून जाते. सोबतच सोबतच सर्व गाळलं जातं. पूर्णपणे असं गाळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी टाकून घेऊ आपण, चिंच ही धुवून घेऊ.
हो, मस्तपैकी आपलं पन्ह तयार आहे. आपले लाडवे तयार आहेत. आता याच्यात थोडंसं आपण तूप टाकू. अर्धा चमचा इतकं तूप टाकलेलं आहे मी. हे थंड झाल्यावर आपोआप घट्ट होता. अगदी सोपी रेसिपी, झटपट होते. हे बघा, जेवढी सोपी तेवढी खायलाही एकदम छान लागते. आता आपले लाडवे झालेले आहेत, त्यांना आपण बाजूला ठेवू. आता इथं जे आपण चिंचेच्या पन्ह जे काढलेलं होतं ते ठेवू आपण. आता याला चांगली उकळी येऊ देऊ आपण थोडीशी. त्यात थोडंसं चवीपुरतं एवढंसं थोडंसं मीठ टाकते मी. आपण पांढरं मीठ टाकलेलं, आता इथं थोडंसं काळं मीठ टाकतोय. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तुम्ही तेही टाकू शकता. आता त्याला थोडंसं चटपटपणा येण्यासाठी मी थोडीशी चटणी टाकते. अर्धा चमच्यालाही कमी थोडी चटणी टाकते. तुमच्याकडे जिरे पावडर असेल तुम्ही जिरे पावडरही टाकू शकता. आता याला थोडंसं आपण उकड येऊ देऊ. उकळते तोपर्यंत आपण आपल्या पोळ्या तयार करून घेऊ. इथं बघा, एवढी कणिक मी याचे गोळे तयार करून घेते. छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ आपण. असे गोळे करून ठेवून देऊ आपण. अशा प्रकारे आपण गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता यांना थोडंसं असं तेल लावून घेऊ आपण, म्हणजे आपल्याला परत परत तेल लावायची गरज नाही लाटताना. असं मिक्स करून तसं लाटून घ्यायचे. डिश घेतलेली आहे, डिशवर झटपट लाटता येतं आणि जास्त तेलही लागत नाही. तुमच्याकडे पापड्या लाटण्याचं पाट असेल किंवा मशीन असेल तुम्ही त्याच्याने करू शकता. अशा प्रकारे पापड्या तयार करून घ्यायच्या. ते बघा, मस्त फुलताना तेलही शोषत नाही जास्त. अशा प्रकारे पापड्या करून घेऊ आपण. मस्तपैकी उकळ आलेला आहे. पाच सात मिनिटापर्यंत आपल्याला हे मस्त बॉईल करून घ्यायचे आहे. इथं मी कढाई ठेवली आहे, तेल तापलेली आहे, मस्तपैकी तापलेलं आहे. आता आपल्या पोळ्या टाकून करून घेऊ.
किती टम्म अशा फुगलेल्या आहेत. हे टाकून सोबतच तळू आपण. आपल्या पोळ्या या तयार आहेत, बाकी ते छान मस्त फुललेले आहेत. आता त्यात तेलात आपण आपले फुनके तळून घेऊ. मग आपले फुनके शिजलेले आहेत मस्तपैकी, गरम आहेत ते, मस्तपैकी फुललेले आहे आपलं फुनकं. आता याला थोडं थंड होऊन देऊ, आपण तळू. तेल तापलेलं आहे, आता याच्यात आपल्याला आपले फुनके तळून घ्यायचे. कट करून घेतलेले आहेत मी फुनके अशा प्रकारे. अगदी मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे ते फुनके आपले तळलेले घेते बघा अशा प्रकारे रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे बघा असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. काढून घेऊ आता यांना. मग तयार आहे आपली होळी स्पेशल थाली. इथं मी हे जे चिंचेचे पन्ह बनवलेले आहे त्याच्या बनवल्यानंतर मी थोडं पाणी आणि बर्फ ॲड केलेला आहे. अशा प्रकारे मी आजचा हा होळी स्पेशल बेत बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला? तुमच्याकडेही कढी फुनके करता का होळीला? मला नक्की कमेंट करून सांगा तुमच्याकडे काय बनवता आणि तुम्हाला माझ्या आजचा बेत कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माझ्या ज्या सोप्या पद्धतीच्या मी रेसिपी टाकते त्या तुम्हाला बघायला मिळतील. सर्वांना हॅपी होली आणि thank you.